अहो सिटी उडाली बघा ना ह्याची. गाईज, राखी बांधते आणि चार गाठ मारायला सांगितले. एक गाठ कसली माहितीये का? माझ्यासाठी प्रेम कायम राहण्यासाठी हा का.
भावाचं लांब आईला. हा.
आणि दुसरी गाठ मारते तुझं प्रेम माझ्यावर राहण्यासाठी.
बापरे.
तिसरी गाठ मारते भावाच्या आरोग्यासाठी.
लांब लांब
चौथी गाठ मारते देवाला सांगते का आमचं नातं टिकवण्यासाठी.
चांगलं गिफ्ट भेटण्यासाठी. विसरली. कोणती रील बघून आली? पाऊल आहे आणि शर्ट काढून बिडून परत.
माझ्या बाबूला बघ काय आणलंय मम्मानी.
बाबू वा.
काय याच्या आधी पण एक केलेला.
मी ब्लॉगमध्ये थोडा ते cookerची शिट्टी उडताना बघितलेला, माझा बोट वाजले.
बाबू माझा हात पण भाजला परत. तुमचा यांचा बोट भाजला, बर्नरला पकडतो.
तर भाजी रेडी झालेली आहे. इकडे इकडे भात डाळ सर्व रेडी आहे. आणि आता हे गाईस, गुड मॉर्निंग, कशा तुम्ही सर्वांनी? जय शिवराय, जय महाराष्ट्र. सो आज आहे ते म्हणजे रक्षाबंधन. सो माझ्या सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सो एस के ना काल रात्री त्यांच्या घरी गेलेली, तिला सकाळी सकाळी शूट होता एकदम, तर सकाळी सहा का पाच वाजताच घरातनं निघलेले आणि तिला मी आता जस्ट मगाशी घेऊन आलो. तर ना आता काय करते म्हणजे एस के पनीरची भाजी आणि ना चना पनीर काहीतरी बनतात नाही का, ते बनवते. तुम्हाला दाखवतो. आजपासून रेग्युलर ब्लॉग चालू होणार, कारण का तुमच्या भावाचा मोबाईल आलेला आहे. फायनली मोबाईल आला. आणि एस केचा लुक बघा, एस के शूट करून सकाळी पाच का सहा वाजता गेली. किती वाजता गेली? पाच सहा वाजता. पुन्हा काळो काळो होता, रील दाखवत होती मला. इथे काय केले, टमाट्याची पेस्ट केली आहे. आणि इकडे बनवत आहे ती व्हेज भाजी, पनीर आहे, वाटाणे पनीर ना, आणि भात लावलाय, डाळ भात.
बाय बाय.
वाव.
पुरी बनवायची होती पण जरा तब्येत माझी एकदम खराब झाली.
आणि काय आलं माहिती का तुम्हाला, ते नंतर सांगतो, मी सांगेल ते. खूप मोठं म्हणजे काही ना काही लाईफमध्ये प्रॉब्लेम चालूच असतात. इतकी छाती दुखत होती, दोन तीन दिवस झाले, चार दिवस झाले छाती दुखत होती. सो आम्ही काल डॉक्टरला दाखवले, डॉक्टरने एक्सरे करायला सांगितलं आहे, बोल सोनोग्राफी करायला सांगितली, कारण का बघू ते सोनोग्राफी काय देवाच्या कृपेने गाठ बीट नको निघाला.
सोनोग्राफी गाठ
गाठ आहे, डॉक्टर बोलते गाठ असू शकते बोलले. एक तर
माझं जे पहिले ऑपरेशन झालेलं आहे ना, तेव्हा एक गाठ होती. ते एक मेल गाठ असते, एक फिमेल गाठ असते, असं काहीतरी असतं. जर फिमेल गाठ असेल तर ती परत परत होऊ शकते अनेक वेळा, त्याला काय करू शकत नाही. जर मेल असेल तर ती एकदाच होते.
तुला मेल कशी कळते? फिमेल आहे ना.
असा प्रकार असतो, मला नाही का डॉक्टर बोलली. जर फी फिमेल गाठ असेल, हां, रक्ताची असेल फिमेल, तर ती परत परत होत राहणार लाईफमध्ये,
आणि एक दुधाची गाठ असते ना, दुधाची नको काय नको निघाला बाबा. बघू आता उद्या परत तो एक टेन्शन आलं आम्हाला. काय ना काय चालूच झालं लाईफमध्ये, म्हणजे कुठे चांगले दिवस येत होते पण परत खराब दिवस झाले अख्खे.
गरीब हूँ, मैं गरीब हूँ।
खरंच
म्हणून दम लागतो सारखं डॉक्टर.
काय ना होईल, नको टेन्शन घेत. चल जेवण कर पटापट, मग आपण जाऊया. एकटीला पण जायचं घरी रक्षाबंधन करायला, भावासोबत राखी बांधायला जायची आहे. आणि आमच्या पण ताई लोक आता येईलच, आमच्या ताई तिघी जण येणार आहे, आता निघणारच होते. तर मी पण आवरून घेतो, पहिले फ्रेश होतो, पहिले घर आवरलं मगाशी जरासं बघा.
तर ना आता हा रक्षाबंधन आपल्या ह्या घरी आमचा लास्ट असू शकतो, कारण का आता आम्ही एक महिन्या म्हणजे पंधरा वीस दिवसाचा शिफ्ट होऊन जाईल. सो एवढा स्वतःच्या हक्काचा घर सोडून जाताना ना जे काहीच जायचो ना ते आम्हालाच माहिती आहे. पण काय करणार, सुखासाठी जायला लागतो काही गोष्टी चांगल्यासाठी. तर चला, या घरात किती काय केलं होती का सर्व अख्ख्या लाईटी बिटी सेटअप कलर अख्खा माझ्या चॉईसने होता पूर्ण. हे बघ इथं माझे मेडल. इतकी त्या साडीवर काय घातलंय?
मॅक्रॉन नव्हतं माझ्याकडे, तुम्ही घेऊन नाही दिलं म्हणून मी पण घातलं.
हो का?
साडी पण
मग मला का माहिती साडी घालून भांडी घासणार होती.
रोज भांडी घासायची वेळ नाही ना तेवढी, कधीतरीच येते.
हो हो,
सणासुदीलाच आली आणि ते भांडेवाले सणासुदीला धोका देतात ना.
भांडीवालीच नाही आली असताना तुझी. जेवण तर पूर्ण रेडी झालेलं आहे.
रक्षाबंधनच्या आधी मला फोन करायला पण जाऊया, रक्षाबंधन करून परत येऊया ताई यायला.
हा चल.
फोन अहो शिट्टी उडाली बघा ना ह्याची कुकरची केला पण डेंजर.
हा बंद केला. आईज रक्षाबंधन गिफ्ट cooker ना आता असा सिटीच निघलेली डायरेक्ट ऑटोमॅटिक उडली.
छातीला अजून पण दगदग वाढते.
छाती धगधग धगधग होते बाबा. नशीब तर पटकन बंद केला, थोडा चटका लागला पण ठीक आहे. तर भाजी रेडी झालेली आहे. इकडे इकडे भात डाळ सर्व रेडी आहे. आणि आता एसके पण
टेस्ट करून बघा ना मीठ, मला आज काय अंदाजे सांगू
मला मिठाचं ना लय मोठं लपड आहे का समजतच नाही टेस्ट केल्यावर ना.
प्लीज एकदा तसं चाटून बघा.
नाही तू कर ना, तू कर ना, माझा उपास आहे, तू कर.
कोथमीर नहीं खाते हैं.
बाबा बहना भाई के पास जा रही है बहना.
बहना विदाउट मेकअप जा रही है, पर अभी घर पे जाके थोड़ा सा मेकअप टचअप करूंगी क्योंकि ना
और मैं तो पूरा चड मैं तो चड्डी पे जा रहा हूँ. मैं इसको छोड़ता हूँ नीचे पहला, मेरा कपड़ा इस्त्री करना है मेरे को.
येस, कारण थोडासा माझा एक फेस वॉशचा पण ॲड आहे. ती मला रक्षाबंधनचंच त्यांनी मला सांगितलं का रक्षाबंधनचाच मिनी ब्लॉग काढायचा आहे. ॲक्च्युली मिनी ब्लॉग मी करत नाही, पण त्यांनी सांगितलं असं म्हणून आज मी एक ट्राय कर केला आहे मिनी ब्लॉग करायचा. ह्याच्या आधी पण एक केलेला.
मैंने ब्लॉग मध्ये थोडा ते कुकरची सिट्टी उडताना बघितलेला, माझा बोट वाजले.
बाबू माझा हात पण भाजला परत. तुमचा त्यांचा बोट भाजला. बर्नरला पकडतं कोण? बर्नरला पकडतं का?
हा मग काय कुकर तर उडला तर काय करू आता माणूस, सांग ना काय करेल.
बर्नरला हात लावायला गेले, त्यांना वाटलं गॅस फुटेल म्हणून बर्नर पकडायला गेले आणि माझ्या हाताला लागला झटका. मला फोड आली पण पाण्याची तुमच्या आधी.
कोलगेट लावला लगेच.
राहू दे, रक्षाबंधन आपल्या लक्षात राहील.
हो ना,
नाही असं काय नाही, मला ना जेवणाचं एकदम फटाफट जमतं.
चला मग आता बघू नंतर आपण पुढे कंटिन्यू करूया.
पंधरा वीस मिनिटामध्ये बनवलं ना, घाई घाई झाली ना म्हणून त्या टाइम झाला. आणि मला ना घरून फोन पण येत होते सारखे.
बोल काय नाही भावाला गिफ्ट?
भावाला नाही, बाबूला आणले गिफ्ट. भावाला पण आणले ना हॅम्पर, गिफ्ट हॅम्पर.
भाऊ तर कुठे?
घरी काल पावसात जाऊन राखी आणली भावाला विचारलं.
हो हो, दवाखान्यात जाऊन. भाऊ, आता असं वाटतं ज्वेलरीच्या दुकानात कामाला आहे का?
सोन्याचे सोनं.
हा, मेरी री बी भारी वाटते साडी, सिम्पल वाटते एकदम मस्त. खरंच बोलतो, लवली वाटते, आवडला.
सध्या आम्ही फ्लॅटसाठी सोनं ठेवलेलं आहे सगळं बँकेमध्ये, त्याच्यामुळे जरा सोनी सोनी आहे, पण मी नकली घालेल.
सर्व गेलं आमचं सोनं.
ठीक आहे, it's okay.
नाही, सोनं घालायचंच नाही, नकली पण नाही, असली पण नाही बाबा.
चलो.
माझं पण गेलं, तुझं पण गेलं, भिकारी झालं.
हा.
खरं डोकं शांत झालं हो, फार डोकं फुटलं होतं माझं.
मग बघ ऍक्शन बघ, ऍक्शन नाही, डोकं फुटलं शांत.
ही भाऊ आहे तर अजून पण बन्यांवरच आहे.
भाऊ नाही आणि शर्ट काढून बिडून परत.
माझ्या बाबूला बघ काय आणलंय मम्मानी.
बाबू वा.
काय cooker फुटला बघ, इथे लागलं त्यांच्या हाताला.
पकड.
ही कसं
काय
काय माहिती, शिट्टी फुटली डायरेक्ट.
काय ऍडव्हेंचर करत असते रोज.
डोक्याला लागलं का?
यांनी बनियन पकडला आणि मला याला चटका लागला.
वरती उडला डायरेक्ट.
ते मला दे.
त्याच्या मागे पहिले तोंड कशाने बरोबर दिसतं ते बघ लाईटिंग.
दे काय?
हा, ही चांगली आहे.
हा, ग्लो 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 चांगला वाटतंय.
ही चांगली आहे. हे बस लवकर.
ओके का?
हे खाली का टाकलं मग?
पूर्ण फुल मेकअप केलेला एकदम.
खाली टाकले.
कानामध्ये दोन भुगे होते माझ्या.
ए, तू हॅक सांगत होती हा का? हे बघ, चपातीला तेल लावायचं ना.
सगळं एकदम भारी मेकअप चालता.
भारी.
असा काळा उठला डब्बा माझ्या तोंडावर होता कोणी.
डब्बामध्ये
दोन मिनिटं असं वाटलं कोणीतरी शाई फेकली मला.
अरे नजर नको, नजर
पूर्ण मूड तर खराबी झालेली आहे.
मी माझे डोळे बघत होते, त्याच्यामुळे उडलं. तुम्ही लायनर नाही लावलं. मी बोलते नको मला लायनर.
नजर नको लावू, नजर म्हणून
तुम्ही बघितलं अख्खं लायनर उठलेलं, काळा काळा मेकअप आणि डोळ्यात पण काळा लागला, पूर्ण डोळा आहे.
नाही ना, ए तो उडेल उडेल, राहून दे, तो आहे तो पण उडून जाईल.
दादा बस नको ना आता, एका लावलंय.
ए सॉरी.
शुगर फ्री तुझे चॉकलेट.
आणि कसं
स्किन घेतला आता भावाला आला तुझ्या.
पण भाऊ आमच्या जागेवर बसत नाहीये, इथंच फिरतोय.
आणि माझ्या राख्या मिसिंग घेतल्या मी.
अरे तुम्ही येतो ना, काय करू?
ए,
राखे कुठे तुझ्या?
हे बघ, तुला ब्रेसलेट पाहिजे का काय पाहिजे सोन्याचं?
आम्ही आलो तू बस.
ब्रेसलेट, सोन्याचं ब्रेसलेट,
बघून घ्या ते.
वाव,
सोन्याचं ब्रेसलेट आणले मला.
ओ my God, सोन्याचं आहे.
मी पहिले सांगते,
थांबा रे.
तो बोलतो मी राख दहा रुपयाची कॅडबरी आणली आणि तुम्ही एवढीची राखी का आणली बोलतो.
हे बघ,
मी पहिले सांगते, दहा रुपयाची डेअरी मिल्क आहे.
हे ब्रेसलेट आहे.
आता मी इथं बसते ना का दादा?
कोणी एक्सपेक्ट करू नका.
कुठे?
हे बघ, हे ब्रेसलेट पाहिजे का हे पाहिजे? ह्याच्यामध्ये आहे ना, हे रिअल डायमंड आहे
ई?
काय काय परत बोल एकदा.
आणि ह्याच्यामध्ये सोन्याचं पाणी
अरे मग एवढे तीन चार कसले आणले?
हे रिअल डायमंड कोण बोललं?
एकच भाऊ आहे तुला.
आणि आतमध्ये बघ ते दिल्लीच्या महलमध्ये असतात ना ते मोती आहेत.
पण हे फुल नको, ब्रेसलेट बांध. फुल नको, हा दिल्लीचा महल हे बांध. कशा दिल्लीचा
दिल्लीच्या दादाच्या
अरे
महल बांधले?
हातावरती.
मला समजा भाऊ एकच आहे, तुला चार का आणले तू?
माझे दोन भाऊ आहेत.
खरंच काय नाही बाय.
काहीतरी करत बनते कॉन्फिडन्स. गाठी बांधते आणि चार गाठ मारायला सांगितले.
हा.
एक गाठ कसली माहितीये का? एक गाठ
बाबूचा मशीन बंद कर.
मी सांगते.
माझ्या माझ्यासाठी प्रेम कायम राहण्यासाठी
भावाच्या भावाच्या लांब हा.
आईला हा.
हा का. आणि दुसरी गाठ मारते तुझं प्रेम माझ्यावर राहण्यासाठी.
अगं
बापरे.
तिसरी गाठ मारते भावाच्या आरोग्यासाठी.
लांब लांब
चौथी गाठ मारते देवाला सांगते
चांगलं गिफ्ट भेटण्यासाठी.
विसरली.
का आमचं नातं टिकवण्यासाठी.
फुल रील बघून आले, फुल रील, फुल रील बघून आले.
कोणती रील बघून आली सांग मला.
अभ्यास करून आले सकाळी.
आम्हीच पाठवलं रील.
एक चार गाठी आता परत.
उद्या कमेंट येणार तुला का?
गिफ्ट लवकर. बसा महिने हो पहिले.
थांबा जरा, बोट काढते ब्लॉग मध्ये घेतले.
मला वाटतं सगळे
थांबा जरा, बघा इथं बघा.
नंतर नोट.
हे मुद्दाम मला दाखवत आहे का हे मुद्दाम.
हा, ब्लॉग मध्ये दाखवते हा का.
झालं ना?
कर ना. अरे काय
ए
ये आता परत दादा दोन नोटा दाखवणार आणि ताटात येते.
हा का दाखवतो तोपर्यंत मला हात नव्हता लावायचा ना म्हणून मी
हा, माझ्याकडे दोन नोट
फोटो काढायचे का?
शेवटला याला फायद्याची आहे,
फोटो नंतर.
हा, नंतर
तीन भेटणार.
मी माझी
अरे तेवढा नंतर घे.
तिची देते तिला.
ते ते
चावी.
फुल भाई.
मंदिराच्या खाली.
जीव घेऊन जाईल.
खुशी खुशी जरा.
चालेल हा.
हा सॉरी चिव.
आली थांबा मग. What is this behaviour?
ए माझ्या वेळेस एकच नोट दिसली तुमच्या दोन.
हे माझ्या रील्सचं ऍक्शन केलं ना तू रील्स मध्ये अशी करते तशी.
हा, असं असं.
चला चला आईस्क्रीम पार्टी
हा ड्रेस हा ड्रेस आहे बघ, ड्रेस हा अशा आधी दाखव.
चला आईस्क्रीम खायला. कोण आहे, कोण होती?
नाही, स्टार्टिंग स्टार्टिंग कशी करते ते सांग आधी.
चल लवकर सेल्फी काढ, चल फोटो काढायचे.
स्टार्टिंग कशी करते? नाही चुकले, हट, लक्ष नाही तुझं.
मग काय?
मी सांगतो, मी मी सांगू.
स्टार्टिंग कशी करते ब्लॉगची, रील्सची?
या
असं करतात.
वरती बघ काय
अरे.
डोळे डोळे असे नाही करत पण मी नाक.
एक चल फोटो.
बाबू झोपला आता. रक्षाबंधन झालं जस्ट, जेवण पण झालं आणि ताई आल्यात आमच्या घरी. तर बोली बाबूला एक तास झोपून देते आणि मग नंतर परत त्याचं पण रक्षाबंधन आहे इशूसोबत. मग त्याला उठ घ्यायला येते एक तासाने परत. जरा वेळ एक तास झोप होईल त्याची. तर चला मग आता घरी जाते मी. इकडे बसली वहिनी मोबाईल घेऊन. जेवण वगैरे केलं आमचं झालं. आता चालली तिच्या घरी रक्षाबंधन करायला, है ना?
हम्म.
खुश आहे का नाही रक्षाबंधन?
हा? हो.
किती भाऊ आहेत?
दोन.
काकाचे मुलं ते आणि आत्याचा.
काकाचे आणि एक मामाचा. तीन आहेत प्रणव त्याच्याकडे नाही.
हाँ अच्छा, चलो अभी मैं निकलती हूँ और जाती हूँ.